नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजनेअंतर्गत ज्या लाभार्थ्यांनी अर्ज केलेला आहे, ज्यांना घरकुल मंजूर झालेला आहे या योजनेअंतर्गत, पण अजूनपर्यंत त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले नाहीत, अशा लाभार्थ्यांसाठी ही एक दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट आहे. बऱ्याचशा लाभार्थ्यांनी या संदर्भात प्रश्न देखील विचारलेला होता की आम्ही पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजनेअंतर्गत अर्ज केलेला आहे, आम्हाला घरकुल देखील मंजूर झालेला आहे, पण आमच्या खात्यामध्ये अजूनपर्यंत पैसे जमा झालेले नाहीत, पैसे कधी जमा होतील? तर मित्र हो, आपल्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यासाठी आता शासनाने नवीन शासन निर्णय निर्गमित करून निधी वितरित करण्यासाठी मंजुरी दिलेली आहे. तर या संदर्भातील ही दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर दिनांक अठरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी इतर मागास बहुजन कल्याण विभागाने घेतलेला महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजनेअंतर्गत सन दोन हजार तेवीस चोवीस व चोवीस पंचवीस मध्ये कार्योत्तर मान्यता देण्यात आलेल्या घरकुलांसाठी निधी उपलब्ध करून देण्याबाबत. तर मित्रो, आता कोणकोणत्या जिल्ह्यांसाठी हा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे या संदर्भातील सविस्तर माहिती आपण जाणून घेऊयात. तर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजनेअंतर्गत सन दोन हजार तेवीस चोवीस व चोवीस पंचवीस मध्ये संदर्भ दिन क्रमांक एक ते तेरा येथील शासन निर्णयान्वये कार्योत्तर मान्यता देण्यात आलेल्या घरकुलांना खालील तक्त्यात नमूद केल्याप्रमाणे एकूण रुपये आठ कोटी इतका निधी वितरित करण्यास या ज्ञापनाद्वारे शासनाची मान्यता देण्यात येत आहे. तर मित्रो, सन दोन हजार तेवीस चोवीस मधील घरकुलांना वितरित करावयाचा निधी जो आहे तो परभणी जिल्ह्यासाठी जो निधी आहे तो मंजूर करण्यात आलेला आहे. परभणी जिल्ह्यासाठी पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी शासन निर्णय निर्गमित केलेला होता आणि परभणी जिल्ह्यासाठी बासष्ट लाख रुपये निधी जो आहे तो मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर सन दोन हजार चोवीस पंचवीस मधील घरकुलांना वितरित करावयाचा निधी जो आहे तो कोणकोणत्या जिल्ह्यांसाठी आहे पहा. पुणे, वर्धा, लातूर, सांगली, बीड, जालना, चंद्रपूर, छत्रपती संभाजीनगर, सोलापूर या बारा जिल्ह्यांसाठी मित्र हो सन दोन हजार चोवीस पंचवीस मधील घरकुलांना निधी वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. आता मित्र हो, प्रत्येक जिल्ह्याच्या समोर शासन निर्णयाची दिनांक जी आहे ती देण्यात आलेली आहे आणि त्याचबरोबर त्या जिल्ह्यासाठी जवळपास एकसष्ट लाख पन्नास हजार निधी जो आहे तो प्रत्येक जिल्ह्यासाठी मंजूर करण्यात आलेला आहे. हा शासन निर्णय मित्र आपल्याला आणखी सविस्तर जाणून घ्यायचा असेल तर आपण शासनाच्या W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावरती हा शासन निर्णय आपण सविस्तर पाहू शकता. तर अशा प्रकारे मित्र हो, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजनेअंतर्गत तुम्ही जर अर्ज केलेला असेल, तुम्हाला जर या योजनेअंतर्गत घरकुल मंजूर झालेला असेल तर तुमच्या खात्यामध्ये घरकुल योजनेचा पहिला हप्ता आता लवकरच वितरित केला जाईल. आता कोणकोणत्या जिल्ह्यासाठी निधी मंजूर करण्यात आलेला आहे या संदर्भात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून, या शासन निर्णयाच्या माध्यमातून माहिती जाणून घेतलेली आहे.
ही महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.